एक एट थर्टी म्हटले सांचे हंगासर वडले झाड अप्रूट झाले आमच्या ऑफिसा फुडे कलेक्टर ऑफिसा फुले आणि थंयसर एक रश टाईम असल्या कारण वडापाव ऑमलेट एक गाडो गाडी व्हेकल असते आणि एक स्विफ्ट डिझर असते त्याचे टोटली अप्रूट झाले मला भरपूर गाडो व्हायलो असतात जी फॅमिली असते ती हांगा मुस्लिम वाड्या होते ते एक एक बापू असा भरग्र आणि एक चली पहिली तीन जणांक आम्ही इमिडियट काढले कॉल दिवपची गरज ना किंवा आम्ही हंगाच असता आवाज आलेल्या कारण आमचा स्टाफ इमिडियट भारला पयता तिथून ट्रॅप झाले तीग जणांक आम्ही काढले चौथी जी चली आलेली बॅक सिटाचे ड्रायवर साईडीच्या ती सामकी ट्रॅप झाली किंवा तिथेच गाडी मेन झाड पडून तर सारख कोल तिथे प्रेस झाला तिथा काढपास एक आम्हाला भरपूर मेहनत घेऊची पडली एक सगळ्यांचा हेल्प आमचा सर येथे मोर्चा एक्सिडंट घेऊन सर प्लॉ एम एल ए दोघे जण एम ए सन सगळ्यांनी लास्टात आता एकड झाले म्हटलं रेस्क्यू केलेले ट्रेन्स आमचा टोटल चार कोकलीन दोन वडलो क्रेन्स आणि एक बिल लोडर शेजा गोवात हे इमिडिएट हंगासर हजर झाले त्यांना काम करतात फास्ट मिळलं ऑलमोस्ट आता एट थर्टी टी वन थर्टी किती एक चार वर पाच वर पाच ऑपरेशन चालले आणि वेल सपोर्टेड बाय ऑल द स्टाफ ऑफ बिचोली फायर स्टेशन हे सगळे जे बिचोले फायर स्टेशनचे लोक असा स्टाफ असा डन अ एक्सलंट जॉब की तुम्ही आता पळता असताना हे झाड झालं तुम्हाला कळटले की एक मनशांनी मनीस कापून हे झाड एका वरात आणि दोन वरांपान आणि आम्ही आमचे हायड्रॉलिकल टुल्स पेट्रोल कटर्स इलेक्ट्रिकल कटर्स हे यूज करून आणि टेक्निक यूज करून मेनली मेनली टेक्निक यूज करून काढले कर कियाक हे झाड जर वयल्यान सगळे कट करतले आणि काढतले जे आता तर कमीत ती दहा वर लागतली आशिली आणि ते भीत जे ट्रॅप झाले चली आशिले ते आणि आम्ही चढ वेळ उरत आशिले कदाचित ताजे लाईफ इनवॉल्व्ह जातले आशिले पण ते जानासताना आम्ही कंटिन्युअसली एक धीर दीत राहले काही जवना काही जवना काही ना आणि असे करून आम्ही सपोर्ट दीत रावले आणि लास्टली आफ्टर सगळ्यांच्या अटेम्प्ट सक्सेसफुल झाले आणि आज एक लाईफ आम्ही सेव करपाक पावलं आहे सर वेरी रीस्क एंड सक्सेसफुल झाले सक्सेसफुल झाले आणि इकडे एक मोठा स्टेटमेंट आहे डेफिनेटली सक्सेसफुल ऑपरेशन कित्याक लागून की आमचे जे फायर फायटर्स सगळे जे आसात ते ऑलवेज आमचे motto असा वी सर्व टू सेव्ह म्हणून आणि आम्ही लोकांक सेव करपाक लागूनोस आम्ही हे करता अँड दिस इज एन एक्झाम्पल दॅट वी हैव सेव्हड वन प्रेशियस लाईफ टू डे आय एम व्हेरी प्राऊड ऑफ मय ऑल द फायर फायटर मय ऑफिसर्स वी आर एंगेज ऑल ऑफिसर्स वू आर एंगेज डिअर इन स ऑपरेशन इवन ऑफ ड्युटी जे स्टाफ आशिल् रेझिडेंट लागी लागी रा सुद्धा आले आणि आपल्या कामात आपले योगदान दिले thank you, thank you. Thank you.